राज्यात सध्या गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. काही भक्त 1.5, 2.5, 5, 7 किंवा 10 दिवसांसाठी गणपतीची प्रतिष्ठापना करतात आणि त्यानंतर विसर्जन करतात. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. त्यामुळे नदीत विसर्जन करताना अनेक दुर्घटना घडल्या आहेत आणि अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. याच पार्श्वभूमीवर प्रशासन विसर्जनस्थळी पोलीस किंवा कर्मचारी तैनात करते, पण दर्यापूर तालुक्यातील खल्लार गावात मात्र एक वेगळाच प्रकार दिसून आला. येथील काही भाविकांनी आपल्या घरी 2.5 दिवसांच्या गणपतीची स्थापना केली होती. ते विसर्जनासाठी चंद्रभागा नदीच्या पात्रावरील पूल ओलांडून नदीकाठी पोहोचले. पण धक्कादायक बाब म्हणजे या ठिकाणी प्रशासनाचा एकही कर्मचारी बंदोबस्तासाठी किंवा मदतीसाठी उपस्थित नव्हता. एकीकडे या नदीवरील पुलाला दोन्ही बाजूने कठडे नाहीत, ज्यामुळे पाय घसरून नदीत पडण्याचा आणि वाहून जाण्याचा मोठा धोका आहे. तर दुसरीकडे चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहत असताना विसर्जनाच्या मिरवणुकीत लहान मुले आणि वृद्ध नागरिकही सहभागी झाले होते. प्रशासनाच्या या घोड चुकीमुळे स्थानिक नागरिक संतप्त झाले आहेत. 6 सप्टेंबर अनंत चतुर्दशीच्या दिवसापासून सुरू झालेले हे विसर्जन पुढील 4 दिवसांमध्ये विसर्जन होणार असल्याने प्रशासनाने तातडीने योग्य तो बंदोबस्त आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे.
मी प्रशासनाला, शासनाला हे सांगू इच्छितो की त्यांनी याची त्वरित दखल घ्यावी की जेणेकरून हा प्रसंग ओढू नये. आणि हा गणपती हा पिरियड दरवर्षीच असतो आणि असा प्रसंग भविष्यात येऊ नये त्याच्यासाठीच मी आज प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी या माझ्या सर्व याची दखल घ्यावी.